नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तेवीस ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी भाऊबीज आहे. भावा बहिणीच्या नात्यातील प्रेम आणि जिव्हाळा साजरा करणारा सण म्हणजे भाऊबीज. हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. दिवाळीचा हा अखेरचा सण मानला जातो. आपण भाऊबीजला यमद्वितीया म्हणून सुद्धा ओळखतो. भाऊबीजेचा हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. काही ठिकाणी भाई दूज म्हणतात, काही ठिकाणी भाई टीका म्हणतात. मित्रांनो, हा सण म्हणजे भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्याचा दिवस मानला जातो. मित्रांनो, भाऊबीज हा सण हिंदू सणांमधील महत्त्वाचा सण मानला जातो. त्यामुळे भाऊबीजेला धार्मिक महत्त्व प्राप्त झालं आहे. भाऊबीजेच्या सर्वात प्रचलित पौराणिक कथा म्हणजे यमराज आणि त्याची बहीण यमी. म्हणजेच बराच काळ यमराज आपल्या बहीण यमीकडे गेले नव्हते. यमी रोज यमराजाच्या भेटीसाठी आतुर होती. अखेर एके दिवशी यमराज यमीकडे भेटायला गेले. यमीने यमराजाचं मनापासून स्वागत केलं, स्वादिष्ट भोजन दिलं आणि त्यांच्या कपाळावर टिळा लावून आरती केली. यमराज तिच्या या प्रेमभावनेने अतिशय आनंदी झाले आणि तिला म्हणाले, आजच्या दिवसापासून जो भाऊ आपल्या बहिणीकडे येऊन तिच्या हातून टिळा लावून जेवण करेल त्याला माझं म्हणजेच मृत्यूचं भय कधीच राहणार नाही. त्या दिवसापासून भाऊबीज हा सण साजरा केला जातो अशी कथा आख्यायिका आहे. म्हणून या दिवशी बहिणीने भावाचे शुभ मुहूर्तावर औक्षण करावे, गोड पदार्थ खाऊ घालावा, जेवण खाऊ घालावे, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी, ऐश्वर्यासाठी, प्रगतीसाठी प्रार्थना करावी. तर या दिवसाचे शुभ मुहूर्त कोणता हे सुद्धा तुम्ही जाणून घ्या. तेवीस ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी भाऊबीज आहे आणि औक्षण करण्याचा शुभ मुहूर्त आहे तेवीस ऑक्टोबर तो दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत या वेळेत तुम्ही भावाला औक्षण करून त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. तर नक्की याच शुभ मुहूर्तावर तुम्ही भावाचे औक्षण करायचे आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.